रामराम मंडळी, कर्ता शेतकरीच्या आजच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत. कसं आहे, जेवणात आणि जीवनात तडक्याला लय महत्त्व आहे आणि तडक्याशिवाय ना जीवन नाही. आणि गुरुजीनं पण बोलता बोलता आपल्याला तेच सांगितलंय, पण आता हे आपल्याला गुरुजीकडूनच नीटपणे जाणून घ्यावं लागेल. गुरुजी, उन्नत भावनांची फोडणी म्हणजे नेमकं काय?
अ, चांगलाच प्रश्न विचारलास. आपण आपल्या गेल्या भागामध्ये काय पाहिलं, अ, ज्या पद्धतीनं मेंदूचा प्रवास झाला त्या पद्धतीनं भावना हळूहळू हळूहळू विकसित होत गेल्या.
हो.
म्हणून मेंदूचा उत्क्रांतीच्या दृष्टीनं जो सगळ्यात पुराणा, सगळ्यात जुना भाग, तिथून ज्या भावना निर्माण झाल्या त्यांना आपण म्हणालो आदिम भावना.
हो.
या भावना स्वतःपुरत्या आहेत, स्वयंकेंद्रित आहेत.
हो.
मी वाचावा, मी जगावं अशा आहेत त्या, मी केंद्रित आहेत त्या.
हो. हो हो
मग मेंदूची वाढ पुढे झाली आणि त्यातून मोठा मेंदू आणि त्याचा कॉर्टेक्स नावाचा भाग निर्माण झाला. त्याच्यातून प्रगत भावना आल्या. त्या प्रगत भावना मी पासून आम्हीकडे नेणाऱ्या,
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे समूहाचा विचार करणारा.
समूहाचा विचार करायला लागल्या, संघाचा विचार करायला लागल्या, एकत्र येऊन आपण काम केलं पाहिजे, म्हणून मी कडून आम्हीकडे नेणाऱ्या. आता काय होतं की जरी भावनांच्या पातळीवरती एखादी व्यक्ती मी कडून आम्हीकडे आली आणि सहकार्याने काम करायला लागली, पण अचानक तिच्यामधला मी जागा होतो <laughs> आणि ती परत मीकडे जाईल आणि मी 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 करायला लागेल, मग अहंकार निर्माण होईल.
हो. हो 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 हो
मग ह्याला स्टेबल करणार ह्यांना, म्हणजे ह्या ज्या सगळ्या प्रगत भावना आहेत त्यांना अधिक परिपक्व करणारं आणि आदिम भावना आहेत त्यांना जरा शांत करणारं, असं काहीतरी तिसरं रसायन पाहिजे.
हो.
म्हणून मेंदूचा जो लेटेस्ट भाग आहे तिथून ज्या भावना तयार झाल्या त्याला उन्नत भावना असं म्हणतात. त्या उन्नत भावना काय करतात की ह्या उन्नत भावना प्रगत भावनांना सुस्थिर करतात आणि आदिम भावनांना शांत करतात.
हो. हो हो
आता बघा, फोडणी म्हणजे काय, तर ह्या उन्नत भावना आहेत त्या लेटेस्ट आहेत. लेटेस्ट म्हणजे एक सहा आठ हजार वर्षापासूनच आल्या आहेत. <laughs> कारण उत्क्रांती हां उत्क्रांती खूप जुनी आहे ना, शंभर हजार दीडशे हजार वर्षापासून माणसाचा प्रवास चालू झाला.
हो उन्नत हो हो
त्या मानानं या उन्नत भावना या तरुण आहेत.
हो
तरुण असल्यामुळे काय आहेत की त्यांचा सराव जास्त करायला लागतो,
हो हो म्हणजे नेमक्याच मिळालेल्या असल्यामुळे,
हा नेमक्याच मिळालेल्या असल्यामुळे आणि नवीन असल्यामुळे.
नवीन असल्यामुळे.
म्हणून या भावना आपल्या प्रगत भावनांच्या मध्ये जर मध्ये मध्ये टाकता आल्या, त्याची पखरण करता आली, म्हणून आपण फोडणी असा शब्द वापरला.
हम्म हम्म पौर्णिमा. हो हो
मग आता ही फोडणी कशी वापरायची, तसं आपण प्रात्यक्षिक समजा करायचं आहे तर आपण काय म्हणूया की ज्या वेळेला सहकार्य सुरू असतं तेव्हा आपण आम्हीवरती असतो की नाही, आणि जेव्हा सहकार्य आपण अजिबात करत नाही, स्वतःचं स्वतः बघतो, अप्पल पोटे बनतो, तेव्हा आपण मी वरती आहोत.
हो. हो.
मग आपल्याला उन्नत भावना काय सांगतात की आम्हीच्या पुढे आहे आपण,
अच्छा, आम्हीच्याही पुढचा भाग आपण.
पुढे आहे आपण, कारण ह्याच्यामध्ये हा एकरूप ह्या अर्थानं, बरोबर, अगदी बरोबर, एकरूप या अर्थानं आपण आहोत.
आपण म्हणजे एकरूप अशा अर्थानं एक सगळं सर. हां,
आणि आम्हीमध्ये कसं आहे ना, तुम्ही आणि आम्ही म्हणजे असा थोडासा तरी द्वंद्व आहे, थोडंसं तरी द्वैत आहे, पण आपण मध्ये सगळेच जण आहेत.
आम्ही, हां, हो हो, म्हणजे तिथेही द्वंद्व. हां, हो हो, सगळ्या, हो
म्हणजे अगदी आता सोपं करून सांगूया की शेतकरी आपला जो आहे ना तो धान्य तयार करतो, पिकवतो, त्याच्यानंतर ते मार्केटमध्ये आणतो, असं ती सगळी चेन आहे.
हो. हो हो हो.
तर त्या चेनमध्ये आम्हीपणा असणं म्हणजे सगळेजण एकमेकांवरती अवलंबून आहेत बरं का, परस्परावलंबित्व आहे बरं का, याची जाणीव असेल तर ते सगळं, ती साखळी ही कशी चालेल, तर ती साखळी अतिशय योग्य पद्धत पद्धतीनं ती साखळी चालेल.
हो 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 हो
पण त्यामध्ये आपणची भावना आली, म्हणजे जे आपण करतोय ते एका ग्राहकासाठी करतोय, हां, ते माझ्या देशामधल्या जनतेसाठी करतोय, तोही माझा भाऊच आहे, ही भावना त्याच्यामध्ये आली आपणची, तर काय होईल, ही जी रचना तयार झाली सगळी की उत्पादनापासून ते अगदी त्या ग्राहकाच्या दारापर्यंत पोचवायची, ती ती भोक्त्यापर्यंत, ती रचना आम्हीवरती आहे, त्यामुळे ती कार्यक्षमता राहीलच, पण त्याच्यामध्ये अरे तो पण माझा आहे ज्याच्यापर्यंत मी पोचवतोय तो, ही जर भावना आली तर त्या रचनेमध्ये जिव्हाळा निर्माण होईल.
हो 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 उपभोक्त्यापर्यंत. हो हो हो
हम्म, म्हणजेच काय की एफिशियन्सी प्लस अफेक्शन. एफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता, अफेक्शन म्हणजे जिव्हाळा. तर कार्यक्षमता ह्या प्रगत भावना निर्माण करतात, पण त्यामधला जिव्हाळा हा उन्नत भावना देते.
हो हो हो
म्हणून त्या जिव्हाळ्याची फोडणी जर कार्यक्षमतेला मिळाली
हो
तर कार्यक्षमता ही दर्जा, त्याचा कार्यक्षमतेचा दर्जा किंवा ती दर्जाने वाढेल, अधिक दर्जेदार होईल.
हां, दर्जेदार होईल, अशा दर्जेदार होईल.
त्याला आपण फोडणी म्हणतोय. बऱ्याच वेळेला आपल्याला काय दिसतं की रचना असते ती खूप एफिशियंट असते, कार्यक्षम असते, पण त्याच्यात जिव्हाळा नसतो,
हो हो हो, म्हणजे कोरडं ठाक असतं ते. हां,
कोरडं ठाक असतं. आणि कधी कधी जिव्हाळा अगदी भरपूर असतो पण रचना कार्यक्षम नसते.
हो हो हो, ते दर्जा नसतो.
हां, त्यामुळे रचना ही कार्यक्षम हवी आणि त्यात जिव्हाळा हवा. असं झालं तरच आपण गेल्या भागात म्हणालो होतो ना, तसा वारसा निर्माण होतो.
हो हो हो,
हं, तर फोडणी याचा अर्थ तो आहे.
वारसा.
हं.
बरं सर, या उन्नत भावना म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत?
खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की शास्त्रज्ञांना भावनांचा मागोवा घेताना, त्यांच्या बाबतीत संशोधन करताना सगळ्यात मोठी मर्यादा कोणती होती, तर ह्या भावना काही दिसायच्या नाहीत.
हो.
आपण काय म्हणालो, भावना दिसतील तर वर्तनामधनंच.
हो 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 त्याच्या वर्तनावरूनच ठरवतो की याच्यात कुठल्या भावना चालू आहे सर.
हां, त्या भावना ठरवतील कुठल्या भावना चालू आहेत, पण त्या भावना काही प्लॉट करता येत नव्हत्या किंवा त्यांची रचना नेमकी कशी आहे ते कळत नव्हतं. ते का कळत नव्हतं, तर या भावना पाहता येत नव्हत्या.
हो
म्हणजे वर्तन सोडून हां, बाकी पाहता येत नव्हत्या.
हो
तर काय झालं की गेल्या तीस चाळीस वर्षांमध्ये जसे आपले एक्सरे आले, जसे स्कॅन आले, जसे एम आर आय आले ना, तर तसे अतिशय प्रगत असे स्कॅन आले की ज्याच्यामध्ये ह्या मेंदूला लाईव्ह बघता यायला लागलं.
हो
म्हणजे मेंदूच्या कोणत्या भागात कोण कोणती ॲक्टिव्हिटी काय प्रमाणात चालली आहे हे त्यांना प्लॉट करता यायला लागलं शास्त्रज्ञांना.
काय चाललंय सध्या? हो.
आणि त्याच्यामधली ॲक्टिव्हिटी कशी बदलते त्याप्रमाणे रंग बदल बदलून रंगांच्या स्वरूपात ते समोर यायला लागलं की इथे ह्या रंगाची ॲक्टिव्हिटी, ह्या रंगाची ॲक्टिव्हिटी समजण्यासाठी आपल्याला.
हो हो हो
त्यामुळे मग त्यांना हे जे वर्गीकरण आपण केलं ना की आदिम भावना आहेत, प्रगत भावना आहेत, उन्नत भावना आहेत, त्यांच्या एरियाज म्हणजे त्या कुठून निर्माण होतात हे शास्त्रज्ञांना सापडलं
हो प्रगत त्या मेंदूच्या रचनेमध्ये की
मेंदूच्या रचनेमध्ये. आणि ते बघू बघू लागले की अरे माणसाच्या मेंदूमध्ये माणसाला जेव्हा राग येतो तेव्हा कुठल्या सेंटर्समध्ये काय काय होत आहे हे दिसायला लागलं. आणि हा विज्ञानामधला मोठा चमत्कार होता.
मग असंही असेल ना का सर की त्या मेंदूमध्ये आता ती रचनाच लक्षात यायला लागली, तर एवढे वर्ष होऊनही काही काही माणसांच्या फक्त आदिम भावनाच जागृत आहेत किंवा मग नुसत्या प्रगतच, उन्नतचा उन्नत कमी आहेत.
हम्म. आहेत, उन्नत कमी आहेत. हो. आणि लोकांना काय दिसलं की जो बुद्धिवान माणूस आहे त्याचा स्कॅन वेगळा येणार, जो थोडा बुद्धीच्या बाजूने मंद बुद्धी आहे असे त्यांनी बुद्धीच्या बाबतीतले पण खूप स्कॅन केले.
हो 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 हो
त्याच्यानंतर मेंदू ज्यांचा खूप थकला आहे अशा वृद्धांच्या भावनांचे वेगळे स्कॅन केले.
हो
त्याचबरोबर ज्याला आपण ॲव्हरेज मेंदू म्हणतो, सर्वसाधारण मेंदू, त्याच्यामध्ये या भावना कुठे कुठे कशा कशा दिसतात हे त्यांना आता कळलं.
हो हो
एकच उदाहरण सांगतो की त्यांना असं दिसलं की ज्या वेळेला उन्नत भावना या माणसाच्या मनात जाग्या होतात, म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी काय केलं शास्त्रज्ञांनी, तर काही लोकांना अनुकंपा, सह अनुभूती, आस्था निर्माण होईल आपल्या मनात अशा शॉर्ट फिल्म्स दाखवल्या, असे चित्रपट दाखवले आणि ते चित्रपट पाहताना मेंदू <laughs> त्याच्यामध्ये काय होतंय हे प्लॉट केलं.
हो हो हो, हो.
त्यांना काय दिसलं की ज्या वेळेला या उन्नत भावना जागृत होतात की नाही मेंदूमध्ये, तेव्हा असं नाही की मेंदूचे इतर भाग आणि त्याच्यातल्या भावना थंड असतात.
हो. हो, हो, हो.
नाही, सगळ्या मेंदूमध्ये रासायनिक हालचाल चालू असते, सगळ्या मेंदूमध्ये मेटाबॉलिक हालचाल चालू असते.
हं, हं.
पण या जेव्हा उन्नत भावना जागृत होतात तेव्हा मी मगाशी म्हटलं म्हटलं तसं जो कॉर्टेक्सचा भाग आहे मोठ्या मेंदूचा, तिकडची सगळी हालचाल, रासायनिक हालचाल स्थिर होते.
हो.
ती जी आदिम भावनांची केंद्र आहेत सगळी, ती सगळी विसावतात, शांत होतात.
हो, हो.
हे त्यांना दाखवता आलं आणि ते दाखवणं महत्त्वाचं होतं बघ.
हं. हो, हो.
तर हे जेव्हा शास्त्रज्ञांनी दाखवलं तेव्हा मग त्यांच्या असं लक्षात आलं की आस्था, एम्पथी यासारखी जी भावना आहे ती जर जागृत झाली या मेंदूमध्ये तर माणसाचं वागणं तर बदलतंच.
हो.
पण ते वागणं का बदलतं? कारण मेंदूमधल्या सगळ्या सेंटर्स म्हणजे जी केंद्र आहेत त्यांचं कार्य त्यावेळेला बदलतं. म्हणजे अशा प्रकारे पहिल्यांदाच भावना तुम्हाला डेमॉन्स्ट्रेट करता आल्या विज्ञानाला.
हो, हो.
आणि मग त्यातून त्यांनी वेगवेगळ्या उन्नत भावना ह्या काढायला सुरुवात केली.
हं, हं.
म्हणजे आता आस्था हां किंवा एम्पथी याचा अर्थ काय की स्वतःला समोरच्या व्यक्तीच्या भावनेमध्ये ठेवणं,
हो. हो.
समोरच्या व्यक्तीच्या भावने भावनेचा अनुभव आपण घेणं.
बरोबर. हं.
आणि विचार मात्र आपले चालू आहेत बरं का, भावनेत वाहत गेलेलो नाही आपण, आपले विचार चालू आहेत पण त्याची भावना आपण समजून घेतलेली आहे जागृतपणे.
हो. हो. समजून घेतो. हां, म्हणजे जागृतपणे.
येस.
हां, हो.
आणि मग आपण त्या व्यक्तीला नेमकं काय हवं, त्या व्यक्तीचं आणि माझं नातं जुळावं यासाठी मला काय करता येईल, ह्या सगळ्याचा विचार मी माझ्या मनामध्ये सुरू करतो. म्हणजे त्या व्यक्तीची गरज ही मला त्याने न सांगताच समजते. अगदी सोपं उदाहरण घेऊ की आपल्या घरी कोणी पाहुणा आला, उन्हातून आला, तर आपण काय करतो की आल्या आल्या पंखा लावतो, त्याला वारा घ्यायला काहीतरी देतो, त्याला थंड पाणी देतो, गुळाचा खडा देतो.
हो, हो. हो, वारा घ्यायला त्याला थंड पाणी देतो. हो.
हे आपण करतो, ती पण एम्पथी आहे, आस्था आहे. आणि त्याने न मागता आपण ते त्याच्यासाठी केलंय.
हो, हो.
म्हणजे आपल्या
त्याला गरज आहे, पण त्यानं मागितलं नाही.
मागितलं नाही तरी आपण केलं, हा त्याला म्हणतात आस्था.
त्याची जाणीव आपल्याला झाली म्हणून आपण ते हं.
म्हणजे आता तुझ्या लक्षात येईल की आस्थेची फोडणी <laughs> ही माणसा माणसांमधल्या नात्याला
हो, हो, हो.
जोडते, जोपासते, जोडते.
जोपासते, जोडते. करेक्ट.
हां, हो.
म्हणजे तू माझ्या घरी आलास एक वर्षापूर्वी, तेव्हा तू असं म्हणाला होतास की मला हा हा पदार्थ आवडतो.
हो, हो.
तू एक वर्षानंतर आलास तेव्हा मी ते लक्षात ठेवलं आणि तोच पदार्थ तुझ्यासाठी केला.
तुझ्यासमोर, हां, मी माझ्यासमोर तो ठेवणं.
हां, तर तू मला सांगितलं होतंस की आवडतो, तेवढंच होतं माझ्या डोक्यात, पण ते राहिलं ना माझ्या डोक्यात.
हां.
हे जेव्हा तुला कळतं तेव्हा तुला असं वाटतं की अरे ह्यांच्यासाठी मी फार महत्त्वाचा आहे.
हो.
माणसं जोडली जातात.
हो, हो. आणि मला आठवणीत ठेवलं.
हां, आणि मला आठवणीत ठेवलं म्हणजे ज्याला आपण इंटरकनेक्टेडनेस असं म्हटलं होतं, अनुबंध, परस्पर अनुबंध, तर त्या भावना या जागृत करणारी ही आस्था असते.
मला आठवणीत ठेवलं.
मग ही शास्त्रज्ञांना मिळाली आस्था. आस्थेच्या जवळची भावना आहे करुणा, इंग्रजीत म्हणतात कम्पॅशन. म्हणजे काय की समोरच्या व्यक्तीची वेदना, समोरच्या व्यक्तीचं दुःख समजून घेणं. म्हणजे बुद्ध असतील, महावीर असतील, गांधीजी असतील, येशू ख्रिस्त असेल, ही जी सगळी मंडळी होती त्यांना आपण मोठं का मानतो? बाबा आमटे असतील, ह्या सगळ्या लोकांना आपण मोठं मानतो कारण त्यांनी वेदना समजून घेतली आणि वेदना समजून घेऊन ती वेदना, ते दुःख कमी करण्याचा सातत्याने प्रयत्न केला.
आणि ह्या सगळ्यांच्यामध्ये कॉमन म्हणजे करुणा होती.
करुणा
स म्हणजे आणि दुसऱ्यांविषयी.
दुसऱ्यांविषयी.
हो.
आणि ती करुणा कशी होती, ती तू इथं खाली आहेस आणि मी इथे वर आहे असं नाही आहे.
नाही, नाही.
हां, असं जर असलं ना तर त्याला दया म्हणतात. हां, म्हणजे इंग्रजीत पिटी म्हणतात.
हो, हो, हो. हो.
हां, मग आपण संस्कृतमध्ये दया हा शब्द करुणा या अर्थी वापरला आहे.
अच्छा.
हां, आपण पिटी हा जो इंग्रजीतला शब्द आहे आणि कम्पॅशन म्हणजे दोन्ही सारखे आहेत. म्हणजे ज्याला वेदना होते तो आणि ती वेदना ज्याला कळते तो, हे दोघेही सारखे नाही तर एकच आहेत. तर ही कम्पॅशन ही फार मोठी उन्नत भावना आहे. हां, खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे पण बघ सगळ्या उन्नत भावनांना जोडणाऱ्या आहेत.
हो, हो.
म्हणजे त्या इंटरकनेक्टेडनेस आपला काय आहे ह्या सांगणाऱ्या आहेत. इतरांबरोबरचा इंटरकनेक्टेडनेस किंवा आपण जे काही करतो आहोत, जी कृती करतो आहोत त्याला आपण किती कनेक्टेड आहोत. म्हणून पुढची भावना आहे तन्मयता, की मी कृती करताना जे काही करतो आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे एकरूप होणं, त्याला म्हणतात तन्मयता.
बरोबर. हो.
त्यामुळे काय होतं, त्यामुळे त्या कृतीचा दर्जा वाढतो.
हो.
सो तन्मयता ही काय आहे की ती मलाच मी जे करतो आहे त्याच्याशी जोडते.
बरोबर. हो, हो.
मग कृतज्ञता आणि नम्रता या ज्या भावना आहेत त्या मला पुन्हा इतरांशी जोडतात आणि मला सांगतात की अरे उतू नकोस मातू नकोस, तू खूप साऱ्या लोकांवरती अवलंबून आहेस ह्याची जाणीव ठेव. तू आज जिथे आहेस त्याच्या मागे अनेक जण आहेत हे विसरू नकोस. हम्म, नाहीतर तो मी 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 मीपणा येईल.
हो, तो म्हणजे माझ्यामुळे हे सगळं चाललंय, मी हजार लोकांना जगवतोय किंवा मग म्हणजे मी एक लाख लोकांना रोजगार दिलाय, हा अहंकार.
माझ्यावर चाललंय. हा, बरोबर.
आणि हे हे लाख लोक आहेत म्हणून मी आहे, एक हजार लोक.
हा अहंकार. हा, हे लाख लोक आहेत म्हणून मी आहे.
हं.
आणि पुन्हा असं की मी जेव्हा त्यांना जगवलं ना सगळ्यांना, तेव्हा जो मी होतो त्याला आत्तापर्यंत किती जणांनी घडवलं
हो हो मला हा त्या पात्रतेपर्यंत घेऊन जाण्याचा.
त्या पात्रतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी. म्हणजे मी जर आज समजा एखाद्या विषयाचा अभ्यास करत असेल, मी ॲग्रिकल्चरचा विद्यार्थी असेल समजा, शेती विषयाचा, तर माझ्या डोक्यात जर हा विचार आला ना की अरे शेतकी क्षेत्रामधल्या किती जणांच्या खांद्यावरती मी उभा आहे,
हो हो हो
म्हणजे जॉन वॉशिंग्टन कार्व्हर ह्यांच्या खांद्यावर सुद्धा मी उभा आहे, हां, ल्युथर बर्बँक ह्यांच्या खांद्यावरती उभा आहे, जगदीशचंद्र बोस त्यांच्या खांद्यावरती उभा आहे, किती जणांच्या खांद्यावरती मी उभा आहे.
हो बाय हो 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 हो
आणि जगातल्या, जगभरातल्या, म्हणजे आपले खान
जगातल्या, जगभरातल्या. हो हो. आणि असे आपल्याला काही जे खांदे पण माहीत नाहीत की आपण ज्यांच्यावर उभं आहेत.
माहीतच नाही, हां, किंवा एक खानखोजे नावाचे गृहस्थ होते, त्यांच्या खांद्यावरती मी उभा आहे.
हो हो
एक वन ट्री रेव्होल्युशन नाव नावाचं ग्रंथ लिहिणारा जपानी तज्ज्ञ होता, त्याच्या खांद्यावरती मी उभा आहे.
हो हो
हां, म्हणजे मी शेतीमध्ये सुद्धा मी इतक्या जणांच्या खांद्यावरती उभा आहे.
हो हो हो
हे मला जर कळलं तर मी कृतज्ञ राहीन, ग्रॅटिट्यूड, तर माझ्यामध्ये नम्रता येईल.
बरोबर. हो बरोबर.
म्हणजे मी जेव्हा दुसऱ्यांच्याबद्दल कृतज्ञ राहतो तेव्हा माझ्या मनामध्ये नम्रता निर्माण होते.
बरोबर बरोबर.
लक्षात आलं?
हो हो
आणि त्यामुळे काय होतं, मला कळतं इंटरडिपेंडन्स, परस्परावलंबित्व.
हो
म्हणून परस्पर अनुबंध आणि परस्पर अवलंबित्व ह्या दोन्ही गोष्टी मला कळण्यासाठी उन्नत भावना फार महत्त्वाची आहे.
बरोबर.
आता जर मला हे कळलं तर मग पुढची उन्नत भावना येते, तिला म्हणायचं क्षमा.
हं, हं. हो
की जर मी आणि समोरचा हे दोघेजण एकच आहेत, तर तो चुकला आणि मी चुकलो असं म्हणण्यापेक्षा चूक झाली,
हो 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 कोण चुकलं हे वर्गीकरण नाही करायचं त्यात.
कारण मी आणि तो हे एकच आहेत ना.
एकच आहोत. हो, एकच आहोत. बरोबर.
हां, मग वास्तव काय उरतं? चूक झाली.
हं, बरोबर.
मग ती चूक झाली ना, क्षमा करून दुरुस्त करा.
हो हो, आपल्याकडे ढकलायची लई सवय असते.
कारण मी राहतो आणि तू राहतो, म्हणून माझी चूक तुझ्यावरती ढकलतो मी, तुझी चूक तू माझ्यावर ढकलतो.
बरोबर. हो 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 हो.
हो.
पण जर चूक एवढंच असेल आणि मी आणि तू नसेल, हा एकच असू, मी पण तू पण नसेल, तर चूक दुरुस्त होईल की.
हो. एकच असो. हो, बरोबर. चूक दुरुस्त होईल.
हां, म्हणजे क्षमा ह्याचा अर्थ काय की कोणतंही किल्मिष मनामध्ये न बाळगता ती दुरुस्त करणं आणि पुन्हा ती न होईल असं पाहणं, ते टाळणं, झाली की क्षमा.
न दुरुस्त काय? हं. हो, हो. हो, हो.
पण क्षमा ही खूप उन्नत भावना आहे बरं का.
हो, हो.
हां, कारण एक एक क्षमा करता करता माणसांची अनेक वर्ष जातात.
हो, हो.
हां,
क्षमा करायला शिकायलाच खूप वर्ष जातात.
फक्त सॉरी म्हणणं सोपं आहे.
<chuckles> ते आणि हां, हं, झटकून टाकणे.
<laughs> फक्त सॉरी सॉरी असं म्हणणं सोपं आहे. हां, आणि सॉरी हां सॉरी म्हणत असताना आतमध्ये ह्याला चांगली अद्दल घडवेन.
हो, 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 हो.
<laughs> म्हणून क्षमा ही जी भावना आहे ही पण उन्नत भावना आहे.
हं, बरोबर.
त्याच्यानंतर निग्रह आणि संयम ही सुद्धा उन्नत भावना आहे.
हं. बरोबर.
निग्रह म्हणजे काय की मला लोक हे उत्तेजित करायला बघतील.
हो.
कुठल्या अर्थानं? ते मला आदिम भावनांच्या कडे वळवण्यासाठी उत्तेजित करतील, पण मला तरीसुद्धा माझ्या प्रगत भावनांवरती ठामपणे उभं राहायचंय.
हो, हो. हो.
हे सांगणारी जी उन्नत भावना आहे तिला म्हणतात निग्रह.
निग्रह आणि निश्चय याच्यामध्ये
हां, हो बरोबर. निग्रह आणि निश्चय म्हणजे निश्चय आणि निग्रह जवळजवळच्या भावना आहेत. त्याचं त्याच्यामध्ये काय आहे की मी उभा आहे, पण आता ना मला विरोध होत आहे, मला उत्तेजित केलं जात आहे, मला ना ढकललं जात आहे की तू आदिम भावनांच्याकडे जा जा जा, हां, आणि आता तू चीड, म्हणजे चिडलास की काहीतरी अशी कृती करशील की ज्याच्यामध्ये तुझा फायनली नुकसान होईल.
हो. चीड. हो, हो, हो. हो.
आता ते मला करायचं नाही आहे, म्हणून मला माझ्या उन्नत भावनेवरती राहायचं आहे की अरे हा मला उत्तेजित करतोय करतोय करतोय, पण ही उत्तेजना माझ्या लाभाची नाही, ती मला आदिम भावनांच्याकडे घेऊन जाणार आहे आणि तो आणि मी ह्यांच्यामध्ये ना खरं म्हणजे दरी उत्पन्न होणार आहे.
करायचं. बरोबर. हो. हं. हो. हं.
हे त्याला कळत नाही आहे, पण मला तर कळतंय.
हो, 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 हो.
म्हणून निग्रहाच्या मागे सुद्धा, त्या निश्चयाच्या मागे सुद्धा समोरच्या माणसाबद्दल संताप नाही आहे, तर तो माझ्याशी आत्ता वागतोय ना, त्याला कळत नाहीये की ध्येय काय आहे, मला कळतंय ना, मग मला त्याच्याबरोबर त्या आदिम भावनांच्याकडे जायचं नाहीये.
हो, हो. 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 जायचं नाही. बरोबर.
हा संयम आहे.
उलट त्याला प्रगत भावनेकडे कसं घेता येईल?
उलट त्याला ॲटलिस्ट प्रगत भावनेकडे कसं नेता येईल हा विचार मला करायचा आहे.
हो, हो.
मग हे करत असताना पुढची भावना आहे तिला म्हणतात सहिष्णुता.
हं.
सहिष्णुता याचा अर्थ असा आहे की माणसांचे विचार वेगवेगळे असू शकतात.
हं, बरोबर.
सगळी माणसं एक असली तरी त्यांचे विचार वेगवेगळे असू शकतात. ते सगळे एकमेकांना पटतील असं नाही, बरोबर?
बरोबर.
तरीसुद्धा जे पटतं आहे त्याच्या आधारावरती आम्हाला आमच्या ध्येयाकडे कसं जाता येईल, जे पटत नाही त्यातल्या काही भागापुरतं मतैक्य कसं निर्माण करता येईल, आणि तरीसुद्धा जे मतभेद राहणार आहेत त्यांचा स्वीकार करून कसं राहता येईल.
बरोबर.
बघा, म्हणजे मतभेद हे असणार, त्यातल्या काही मतभेदांबरोबर राहावं लागेल, काही मतभेद मिटवावे लागतील.
हो.
हं? आणि सगळ्यांनाच सगळ्याच वेळी सगळ्यांचं पटेल असं नाही.
बरोबर.
आणि तरीसुद्धा त्या व्यक्तीबद्दलचा वैरभाव मी माझ्या मनात आणणार नाही, त्याला म्हणतात सहिष्णुता.
हो, हो. बरोबर. गुरुजी, तुम्ही आता हे जेवढे म्हणजे मी याला लक्षणच म्हणतो की अ, करुणा, आस्था आणि हे सगळे नम्रता आहे, हे सगळे लक्षणं तुम्ही संतांचीच सांगितली.
हं. हं. हा. नम्रता, कृतज्ञता. करेक्ट.
मग हे जर समजा हे सगळे सगळ्यांना आत्मसात केले आणि जर सगळे संत झाले तर मग
हं. हं. <laughs> काय व्हायचं खरं म्हणजे ना, सगळे संत झाले तर फारच चांगलं होईल बरं का.
हो, पण जग चलन का?
चालेल ना, उलट उत्तम चालेल, पण ते होणं शक्य नाही. हा, म्हणून आपण काय म्हणूया, ते का होणं शक्य नाही, कारण ह्या सगळ्या उन्नत भावना आहेत ना, या नवीन आहेत, त्यांची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे.
हो. हो, हो, हो.
पण गरजेचं आहे.
नित्य जगण्यामध्ये येणं गरजेचं राहील ते.
पण आपण काय म्हणूया, संत पद मिळावं अशी आपली अपेक्षाच नाही बरं का.
बरोबर.
संत कुणाला म्हणतात, तर ह्या ज्या सगळ्या उन्नत भावना आपण सांगितल्या ना, त्या उन्नत भावना वापरता वापरता ज्यांच्यामध्ये त्या भावनांची सहज वृत्ती होते त्याला म्हणतात संत.
हो, हो. हो, हो, हो.
आणि जेव्हाही सहज वृत्ती होते तेव्हा जी भावना असते तिला इंग्रजीत म्हटलंय ब्लिस, त्याला आपण म्हणतो शांती, किंवा आपण त्याला म्हणतो आनंद, किंवा ज्ञानेश्वरांनी शब्द वापरलाय कैवल्य.
हो, हो.
तर जेव्हा सहज वृत्ती होते उन्नत भावनांची, तेव्हा येणारी भावना ही कैवल्याची असते. आता ज्यांना सहजवृत्ती झाली ते थोडेच असणार संत.
हो.
हां, पण संतत्व म्हणजे संत बनण्याची शक्यता हां ही आपल्यातल्या प्रत्येकामध्ये आहे.
शक्य. हो, हो.
त्याचं कारण की आपल्या मेंदूमध्ये सगळ्यांच्या तो भाग आहे, कमी जास्त प्रमाणात <laughs> वापरतोय आपण, पण सगळ्यांच्यामध्ये तो भाग आहे.
हो. हो, वापरतो.
करेक्ट. म्हणून आपण काय डोक्यात घेतलं पाहिजे, संत बनता येणार नाही, पण संतत्व नक्की जाग करता येईल.
वा वा.
जागं करता येऊ शकतं.
जागं करता येईल, जागृत करता येईल.
हो, हो.
आणि संतत्व जागृत केलं तर ॲक्च्युअली सहकार, सहकार्य या सगळ्या प्रगत भावनांना उजाळा मिळणार आहे आणि स्वयंकेंद्रित अशा आदिम भावनांना आपण शांत करू शकणार आहोत.
हो. हो, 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 हो.
हे महत्त्वाचं आहे की संत होता येणार नाही, पण संतत्व जागृत करणं ही गोष्ट मात्र सगळ्यात महत्त्वाची असेल.
हो. बरं. अं, अजून एक प्रश्न विचारायचा राहिला, कारण आता मूळ मुद्दा तो महत्त्वाचा आहे.
हं.
अ, ह्या ज्या भावना आहेत अ, त्याचं आणि अ, शेतकऱ्याचं काही असं वेगळं नातं आहे का?
हं. हां, किती छान प्रश्न तू विचारलास बघ. शेतकरी शेतात काम करतो.
हो.
शेत जे आहे ना, त्याची सिच्युएशन आणि पोझिशन कशी आहे बघ. शेत म्हणजे काय? शेत म्हणजे पंचमहाभूतांचा मोकळा वापर. हं. आणि माणूसच पंचमहाभूतामधून निर्माण झाला.
निर्माण झाला. बरोबर.
हं.
हो, हो.
आणि शहरातला माणूस हा पंचमहाभूतांपासून तोडला जातो.
हो, हो.
<chuckles> आणि शेतकरी पंचमहाभूतांच्या बरोबर आयुष्यभर जोडलेला असतो.
हो.
आता काय लक्षात घे की सगळी जी पंचमहाभूतं आहेत ना, ती कोण आहेत, कशी आहेत, तर ती आपल्याला उन्नत भावना शिकवतात.
हो.
झाड असतं ना, ते आपल्याला परस्पर अवलंबित्व, इंटरडिपेंडन्स आणि परस्पर अनुबंध, इंटरकनेक्टेडनेस शिकवतं.
हो.
झाड आणि मातीचं नातं तेच शिकवतं.
हो.
झाड, माती आणि पाण्याचं नातं तेच शिकवतं.
हो.
झाड, माती, पाणी आणि सूर्याचं नातं तेच शिकवतं.
बरोबर.
म्हणजे ज्या उन्नत भावना शास्त्रज्ञांना त्या स्कॅनमध्ये सापडल्या,
सापडल्या आणि त्या- हा, आत्ता आत्ता सापडल्या.
आत्ता आत्ता सापडल्या, त्या उन्नत भावनांच्या बरोबर आमचा शेतकरी जन्मापासून राहतो. कारण त्याच्या बाजूला ते तो सगळा निसर्ग आहे ना.
हो, हो, हो.
त्या निसर्गाबरोबर तो नुसता जोडलेला नाही, नुसता बांधलेला नाही, तर त्या निसर्गाबरोबर तो एकरूप झालेला आहे.
बरोबर. हो.
त्यामुळे जी विशालता, जो मोकळेपणा हा शहरातल्या माणसाला माहीतच नाही, किंवा त्याचा अनुभव घेण्यासाठी शहरातल्या माणसाला समुद्र किनाऱ्यावरती, नदी किनाऱ्यावरती, डोंगर दऱ्यांच्यामध्ये पैसे देऊन जावं लागतं.
हं. हो, हो. जावं लागतं. हो, हो, हो.
<chuckles> त्या सगळ्या गोष्टींमध्येच वाढलेला शेतकरी हा खरं म्हणजे उन्नत भावनांचं पीक काढण्यासाठी अधिक योग्य नाही का?
हो, हो, हो.
कारण त्याचं आणि निसर्गाचं नातंच आहे की आधीपासूनचं.
हो, हो.
त्याची आणि ज्या परंपरा आहेत त्याच्यामधला जो उन्नत भावनांचा स्रोत आहे त्याच्याबरोबर आमचा शेतकरी किती जोडला गेलेला आहे.
हो. हो, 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 हो.
म्हणजे ही खरं म्हणजे शेतकऱ्याची शिदोरी आहे, उन्नत भावनांकडे नेणारी.
बरोबर.
आणि ती शिदोरी शोधून आजच्या काळाशी तिचं नातं जोडणं हे शेतकऱ्यापुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे.
हो.
की एका बाजूलाही उन्नत भावनांची शिदोरी आपल्याला दिलेली आहे निसर्गानं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी म्हटलेलं आहे,
हो. हो.
ते एका बाजूला आहे आणि एका बाजूला आजचा काळ आहे
हो, हो.
की जो काळ माणसाला खूप अप्पलपोट आणि स्वयंकेंद्रित बनवतो आहे.
बरोबर, बरोबर. हो.
तर त्यावेळेला खरं म्हणजे असा वारसा निसर्गाचा ज्याला लाभला आहे तो शेतकरी उन्नत भावनांची पेरणी ही जास्त चांगली नाही का करू शकणार?
हो. हो, नक्की.
हे शेतकऱ्याचं सामर्थ्य ओळखून उन्नत भावनांची पखरण जर त्या शेतकऱ्याने सहकारामध्ये केली
हो.
तर खऱ्या अर्थानं आपला देश हा उत्कर्षाकडे जाऊ लागेल.
बघितलं मंडळी, उन्नत भावनांचा वारसा आपल्याला शास्त्रज्ञांना शोध लागायच्या अगोदरपासूनच मिळालेला आहे. पंचमहाभूतांशी आपलं असलेलं नातं हे अमिट आहे आणि त्याच्यामुळं तर हे सर्व जग चाललंय. खरं तर संतपणाची जी गुरुजींनी व्याख्या सांगितली, अहो त्याच्यामध्ये आपण सगळेच बसतो. आणि फक्त याची संत, आपण संत जरी नाही झालो तर संतत्व जरी आपल्यामध्ये निर्माण करता आलं तरीसुद्धा या जगामध्ये आपण कर्तेपणाकडे नक्की जाऊ. कारण आपल्याला ह्या जो काही खटाटोप चालला आहे हा कर्ता होण्यासाठीचा, आणि कर्ता होण्यासाठी म्हणून ज्या गोष्टी, जे गुण असणं गरजेचे आहेत ते तर ऑलरेडी आपल्याला वारशातून मिळालेलेच आहेत. फक्त कर्जच नाही बरं का, तर आपल्याला हा वारसासुद्धा खूप महत्त्वाचा आणि चांगला मिळालेला आहे. तर आपण निश्चितच याचा चांगला उपयोग करू आणि कर्ता होण्याकडे आपल्या सर्वांचीच अशा भरधाव वेगाने वाटचाल होत राहील. राम राम.